हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. <clears throat> आवाज थोडा वेगळाच येतोय ना, सर्दी झालेली आहे, सर्दीमुळं खोकला आणि तीन आवाजात थोडा बदल झाला आहे. सकाळी दवाखान्यात जाऊन आले. माझी एक आदत आहे, मला जेव्हा रेटणारच नाही तेव्हा मी दवाखान्यात जात असते, तोपर्यंत मी दवाखान्यात जात नाही. तसंच झालं, दोन तीन दिवस पॅक होते, पण म्हणलं होईन बरं होईन बरं, दवाखान्यात गेलेच नाही. तर आज फायनली जावं लागलं दवाखान्यात, कारण जमानाच मग जावं लागलं. तर
तर मैत्रिणींनो परत एकदा दवाखान्याची चक्कर. तर आत्ता आले मी दवाखान्यात, आता वाजले तर अकरा साडे अकरा वाजत आलेत. तर दवाखान्यात आले तर थोडे माझ्यासमोर दोन चार पेशंट होते आणि त्या पेशंटचे नंबर माझ्या अगोदर असल्यामुळं मला थोड्या वेळ इथं बसावं लागलं. तर आज घरी पण काम खुरपायचं राहिलेलं आहे थोडंसं. दोन तीन दिवस खुरपण्याच्या अभावीच मी दवाखान्यात यायला लेट केलं, पण आज फायनली जमाना म्हणलं चला दवाखान्यातून जाऊन यावं. तर आज मी इथं दवाखान्यात आले. पण तुम्ही म्हणता की प्रत्येक वेळेस दवाखान्यात आले की शूट असतं, तसं काही नाही. आले म्हणून थोडंसं घेऊशी वाटलं तर मी घेतलं. आणि वरती खूप छान ड्रॉइंग केले करून लावलेली होती की पू लडकी बचाव. तर तेच तुमच्याशी शेअर करावंशी वाटलं म्हणून मी थोडंसं शूट घ्यायचे प्रयत्न केले. तर चला मैत्रिणींनो,
सोबत गप्पा मारायला लागले आणि तिकडच्या कडेला जाऊन थांबले होते. तर पाणी तिकडं कसं काय येईना म्हणून बघायला लागले, तर इकडंच वाफा फुटलेला होता, भिजलेल्या वाफ्यात पाणी चाललं होतं. पण बरं झालं मी पटकन म्हणजे नाही का आले इकडं. तर आज घासार पाणी फोडायची ड्युटी आहे माझ्याकडं, घासाला पाणी देऊ राहिले, तेच देत होते आता पोत, पण त्यांना मग घरी थोडंसं काम आहे. चार चारच्या नंतर ड्युटी काय असते तुम्हाला माहीतच आहे. मग ते गेले ड्युटी, त्यांना म्हणलं तुम्ही जा घरी, सोडा शेळ्या बिळ्या, मी देते इथं बसल्या बसल्या दारे द्यायला, काही अडचण नाही. तर शेतकऱ्याचं असं काम असतं, कितीही आजारी असू काही असू, काम ते कामच करावंच लागतं. तर चला असो, कारण दोन दोन डोके मागं पुढं, घरचं दारचं दोघांनाच बघावं लागतं, त्याच्यामुळं मग द्यावंच लागतं थोडंफार लक्ष इकडं तिकडं. तर दुखण्यावर थोडंफार दुर्लक्षच करावं लागतं, कारण झोपून राहिलं तर झोपूनच राहील. पण मला तुम्हाला टायटलवरून तर कळलंच असेल की मला काय म्हणायचं आहे, कारण नाही का काय चेहऱ्यावर जज करीत असते बरं? तुम्हाला काय दिसतं आज माझ्या चेहऱ्यावर? नाराजगी दिसती का खुशी दिसती? काय प्रश्न करीत असते लोक, विचारताच सोय नाही. त्या प्रश्नाला काही अंत नसतो. बरं असन तर असन ना, ज्याचं दुःख त्याला आहे की नाही. समजा काही असलं बी मनात तरी कोणाच्या. मला काल प कालच्या का परवाच्या व्हिडिओ खाली एक कमेंट होती, मी ती डिलीट मारली बरं का. ठेवायला पाहिजे होती, मी पिन करायला पाहिजे होती साईडला, पण ते मी वाचल्या वाचल्यास लगेच डिलीट मारली. तर आता माझ्या लक्षात आलं, मला दोन दिवसापासून त्याच्यावर ब्लॉग बनवायचा होता पण नाही बनवला. तर कारण नाही आजारी पण होते आणि कामं पण होतं, ऊस खुरपायचं काम चालू होतं, मग नाही जमलं ते ब्लॉग घ्यायला. तर आज म्हणलं चला. तर कमेंट अशी होती ताईंनो की काय झालं आहे तुम्हाला नेमकं, चेहऱ्यावर कायम नाराजगी का असती, पहिल्यासारखे ब्लॉग येत नाहीत आणि असं काय वेगळं घडलं आहे की तुम्ही चेहऱ्यावर तुमच्या असं फ्रेश नसतो किंवा कॉमेडी नसते काही. हां, तर ब्लॉगमध्ये माझ्या कॉमेडी तर कधी नसतीच, असली तरी थोडीफार असं तर अशी नसती. पण नाराजगी कसली काय, कशाची नाराजगी? आता जे आहे ते तुमच्यासमोर आहे, जरी जे काही असेल ते दहा मिनटाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही काय जज करणार आहेत? कारण प्रत्येकाची कॅमेऱ्यामागची मागची दुनिया वेगळी असती आणि दिवसभर धावपळीच्या जीवनात जेवढं काम करू तेवढं कमीच असतं. ब्लॉगमध्ये प्रत्येक वेळेस शूट करायला शूट नाही होऊ शकत ते. आणि कसली नाराजगी, कसली काय, काय विचार, काय प्रश्न विचारते तर विचारणारे बी कोण होते ते ताई का दादा आहे माहीत नाही, पण ताई असं काही नाही, कुणी का असं ते ताई असू नाही तर दादा असू. आणि जे काही असतं, काही गोष्टी अशा असतात की त्या कॅमेऱ्यासमोर फेस नाही करता येत. जर हा आसनच सांगायजोगं यूट्यूबवर तर माणूस घेतच कॅमेऱ्यात कॅच करतच, पण जर नसनच कदाचित तसं तर काय घेणार मग करच आहे का नाही. आणि नाराजगीचा विषय काय, काय असतो नाराजगीचा विषय मला नाही कळत. कारण भांडण जर म्हणलं तर घरात दोघं नवरा बायकोचं तर तो विषय वेगळा, कारण ते तर प्रत्येकाच्या घरात चालूच असतं. थांबा एक मिनटं, पाणी परत फुटले. काळटीची माती आहे, बारं दिलं की फुटतंय. एक तर मला सवय नाही, कधी मी दारावर थांबत नाही, पण आज म्हणलं थांबते मी.
कारण आहे ना शेळ्या मागं पळायची माझी ताकद नव्हती म्हणून. तर ताई दादा असं काहीच नाही की नाराजगी आहे किंवा ब्लॉक येत नाही, ब्लॉक येत नाही. हा ते बरोबर आहे, कारण रोजचे रोज ब्लॉक मी नाही टाकू शकत डेली. मा काम असतं, तुम्ही म्हणता प्रत्येकालाच काम असतं असतं पण प्रत्येकाचे वेगळे वेगळे कामाचं हे असतं, कंटेन असतं. कारण काम पण कोणाला कसं कोणाला कसं. आता आमचंच बघा, एवढे दिवस आम्ही ना कांदे लावायला जात होतो, तर पाण्यात मोबाईल धरता येत नव्हता, तर नाही घेतला. मग त्याच्यामुळं ब्लॉकवरच थोडंसं दुर्लक्ष केलं, तर म्हणून ब्लॉक नाही आले एवढ्यात. पण नाही का थोडंसं सुकलेला चेहरा दिसला तरी नाराज आहे, असं आहे तसं आहे, तसं काय नसतं ताई. काम जरी केलं तरी पण माणूस सुकतं किंवा असतं घरगुती काहीतरी टेन्शन, घरगुती म्हणा किंवा स्वतःचं वैयक्तिक म्हणा, काहीतरी टेन्शन आलं की माणसाचा चेहरा आपोआपच सुकतो. तसं काही नाही. तुम्ही विचारलं बरोबर आहे, तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही विचारलं, पण असलं काही नाही, नाराज नाही, काही नाही. तर तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळंच एखाद्या वेळेस तुम्हाला दिसलं असेल, पण मला तर असं वाटतंय त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये नाराजगीचा काहीच विषय नव्हता, कारण त्या दिवशी तर मी पेशंटला भेटायला गेले होते, ते तुमच्याशी शेअर केलं होतं. त्या दिवशी काही नव्हतं, पण मी ती कमेंट नेमकं डिलीट मारली. पहा त्या कमेंट पाहून ना मला एवढं हसायला आलं, म्हणजे होती तशी, मी आता यात काही एवढं सांगितलं नाही तुम्हाला, पण होतीच तशी ती कमेंट का कायम चेहऱ्यावर हसू ठेवीत जा आणि हस हसत राहत जा. पण प्रत्येकाच्याच चेहऱ्यावर हसू असतं असं काही नाही. तसंच माझं पण आहे, मला हसायचं जरी म्हणलं तर जास्त हसायला आवडत नाही आणि नाराजगी पण एवढी नसती माझ्या चेहऱ्यावर की कुणाला काहीतरी विचारावं लागेल काही नाराज का म्हणे, एवढी बी नाराजगी ब्लॉगमध्ये तरी नसती. असन थोडंफार काहीतरी वाटलं असन, कशावरून तरी जज केलं असन कोणीतरी, पण नाही असं काही नाही. तर चला, आज घासाला पाणी द्यायचं माझ्याकडं आलं आहे, पण मला इथंसुद्धा बसूशी वाटा नाही, असं इतकं कसं तरी हो राहिलं ना, कारण मग अशी गोळी खाल्ली आणि तशीच वावरात आले, थोडंसं खुरपायचं दंड राहिला होता तर दंड खुरापला आणि जेवण पण नाही केलं मी, कारण दोन दिवसापासून जेवण पण जायना.
आणि हा तब्येत लई डाऊन केली तर तब्येत डाऊन व्हायला कोणाला हौस नसती, पण धावपळीच्या जीवनात होतं दुर्लक्ष, काळजी घ्या म्हणे तब्येतीची. तर thank you ताई, पण होते धावपळ पळीच्या जीवनात आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष. तर चला, मी तरी माझं तरी म्हणणं असं आहे का नाही का, शरीर काय ते काय सोनं नसतं, जपूनच ठेवणार आहे आपण, त्याची कधीतरी एकदा मातीच होणार आहे. म्हणून माझं कामाचंच हे असं असतं की मी शरीराकडं पाहून जीवाकडं पाहून असं कधी काम करीत नाही, त्याच्यामुळंच खरं माझी तब्येत खालवली. पण thank you तुम्ही ते पण सांगितल्याबद्दल. तर चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.